नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली. 10 वाजले, 10 वाजून 10 मिनिट झाले. आज लवकर सुरुवात केली. उठलेली खूप लवकर, पण आज दिदीला सुट्टी आहे. मग दिदी इकडे झोपलेली होती, जास्त कसला आवाज नाही केला, काही नाही. आणि दोन गोधड्या राहिलेल्या, एक साहेब अंगावर घेतात ते, यश जे खाली मोठी गोधडी अंतरत होती. यशला आई साहेबांना गोधडीच लागते, दिदीला मला ब्लँकेट चादर काय पण चालतं. आणि धुवून टाकले आणि पावसाचं वातावरण झालं बघा, असं काळोख झालं आहे. तर आता सुकेल की नाही सुकेल माहिती नाही, असं आहे बघा, काळोख झाला एकदम. ऊन नाही, अजिबात ऊन नाही बघा. झाडांना वगैरे पाणी सगळं घालून घेतलं, आवरून घेतलं, चपात्या डबा घासून ठेवला आहे. ऊन बिलकुल सुद्धा नाही, एकदम असा अंधार झाला आहे. आज दीदी घरी म्हटल्यावर डब्याचं जास्त सकाळचं टेन्शन नव्हतं. आणि आता बोली जे करशील ते सगळ्यांना एकच कर. खूप दगदग झाली. त्या ताईने म्हटलं म्हणजे जास्त काम येते, तर बोलली मी तुला हेल्प करते, पण तू काही जास्त करत बसू नको. पण मी <laughs> कुठंही होतं आहे की बाबा ते कसं तरी खातील, मला त्रास नको म्हणून. पण बघूया आता काय काय बनवणं होतं, दाखवते तुम्हाला. तिथं चाललंय झाडू मारायचं काम, तिथे झाडू वगैरे मारती आणि मी आवरून घेते आता इकडे. हे बघा इकडे कुकर गरम व्हायला ठेवला आहे. आणि आज काय बनवायचं आहे बघा, उडदाची डाळ, जी काळी डाळ असते सालाची, ही गावची डाळ आहे आपली. ही मी एक वाटी डाळ घेतली आणि एक चमचाभर चणा डाळ घेतली, त्यामध्ये जी हरभरा डाळ आहे आपली, एक चमचाभर ही डाळ घेतली आणि एक वाटी भरून मी काळी डाळ घेतली. आणि लाल भोपळ्याची भाजी बनवायची, परवा साहेबांनी आणली बघा, कापून ठेवला आहे. आता हे धुवून कुकरला लावते. पहिलं कुकरमध्ये जाळी टाकली आणि लिंबू टाकते. 3 पाण्याने डाळ चांगली धुवून घेतली स्वच्छ. आणि पाणी घालते, पाणी जास्त लागणार आहे. एक तांब्याभर पाणी घातले आणि थोडंसं तेल घालणार यामध्ये. तेलाने पटकन शिजते. झाकण ठेवते. बाकी आता याच्यावर भात वगैरे नाही लावणार आहे मी, कारण याच्यात जास्त शिट्ट्या करायच्या. मी 7 शिट्ट्या तरी करणार आहे, कारण याच्या व्यवस्थित शिजत नाही पटकन आणि यामध्ये डबा बसत नाही, स्टीलमध्ये डबा बसत नाही, म्हणून यात लावलंय. तर याच्या आता 7 शिट्ट्या करून घेते, तोपर्यंत मी भाजीची तयारी करते. चिमणी बंद केली पहिली, कढई ठेवली गरम व्हायला, फोन चालू होता. तेल घातले, मोहरी आणि कढई गरम झाली बघा, जिरं, थोडीशी कोथिंबीर, एकदम थोडीशी हळद, हळद नाही घातली तरी चालेल. आणि कापून ठेवलं लाल भोपळा मी.
कोणी मिरची कापून पण घालतं किंवा ते हे मी वाटण आता काढले बघा, लसूण, जिरं, हिरवी मिरची आणि शेंगदाणे हे मी वरतून टाकणार आहे याला थोडी वाफ देऊन. कोणी यात अगोदर परतून पण घेऊन टाकू शकतं, पण मी जे नेहमी जसं बनवते तसं. मीठ घालते अंदाजाने, एक चमचा आणि थोडंसं घेतले वरती. आता हे बारीक गॅसवर ठेवते, म्हणजे मिठाचं पाणी सुटेल आणि हे शिजेल जरा, थोडं अर्धा शिजलं पाहिजे तोपर्यंत मिक्सरला जाडसर फिरून घेते मी. हे बघा अशी एक वाफ आली, एक वाफेमध्ये बऱ्यापैकी शिजलं ते, चांगलं 30-40% शिजलेत आपला हा लाल भोपळा. आम्ही डांगर बोलतो, गावी याला डांगर बोलतात हा. आणि बघा असं मी जाडसर मी चटणीसारखं वाटून घेतलंय. आता हे चांगलं एकत्र करून घेते. असं मॅश नाही करायचंय, आपोआपच होतं ते, कारण कोवळं आहे ते, पिकलेलं नाही. जे असं एकदम लालसर कलरचं असतं ना ते लवकर शिजत नाही, हे पटकन शिजतं. तर यावर झाकण ठेवते आणि या साईडला ठेवते, तिथं भाकर करते. यश येतो जेवायला, यशला ऑमलेट आणि भाकर द्यायची, तर हे इकडे ठेवते आणि इथे पटकन भाकर करायला घेते. हे बघा गरम गरम भाजी ही झाली. दीदीला मी खायला पण दिली अर्धी भाकर आणि भाजी, ज्वारीची भाकर आणि ही बाजरीचे बनवले दोन ज्वारीचे बनवले आणि दोन बाजरीचे बनवले. तर ही झाली लाल भोपळ्याची आपली भाजी. लाल म्हणजे हिरवाच होता तो, पिकला की लाल होतो. आता ही काढून घेते आणि यात उडदाच्या डाळीला फोडणी देते.
तर हे बघा, ही उडदाची डाळ अशी शिजून झाली, काळी डाळ. चांगल्या 6-7 शिट्ट्या करून घेतल्या, त्या कुकरला पटकन शिजत नाही म्हणून. इथे हिरवी मिरची घेतली, लसूण, 2 चमचे जिरं घेतले छोटे चमचे, 1 चमचा धनं घेतले, थोडासा अद्रकचा तुकडा घेतलाय, ओलं खोबरं घेतले जरा. हे मिक्सरला सगळं एकत्र करून बारीक करून घेणार आहे. हे फिरवून घेणार आहे. आणि ही खूप अशी कोथिंबीर घेतली, जेवढी पाहिजे तेवढी, कारण कोथिंबीर असेल तर चांगलं हिरवं वाटण होतं छान. आणि जी उडदाची डाळ आहे घुट्ट, त्याला चांगला कलर येतो. आता हे एकदम असं पाणी घालून वाटून घेणार आहे मी. कढई गरम व्हायला ठेवली, कढई गरम झाली, तेल टाकलं मी आता. आता इथे थोडंसं फोडणीला नाही म्हणून जिरं घालायचे. आणि आपल्या झाडाचा कढीपत्ता आणलाय दीदीने, बघा आणायला सांगितलं एकच फांदीचं घेऊन आली, छोटासा आहे पण छान आहे सुगंध. कढीपत्ता, कोथिंबीर आणि हळद पावडर एकदम थोडीशी, आपल्याला हिरवं बनवायचं आहे, पिवळी नाही डाळ करायची म्हणून एकदम थोडीशी जराशी वरती दिसावा म्हणून हळद घातली. डाळीमध्ये आता अंदाजाने मीठ घालते मी, 2 चमचे घातले, कारण मग अशी लाल भोपळ्याला कमी झालं, दीदीने पुन्हा घेतलं. मग जे वाटण करून ठेवलं हे परतून घ्यायचे. थंडच पाणी आहे, गरम पाणी नाही केलं हे. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेते. आता चिमणी चालू आहे, तुम्हाला आवाज कमी येईल माझा म्हणून जोरात बोलते. परत हे चांगलं तोपर्यंत डाळ चांगली. बघा आता वाटण चांगलं परतलंय. यामध्ये आता ही डाळ मी थोडीशी घोटून घेतली, जरा जरा घोटून घेतली आणि बघा टाकून देते. वा, हिरवं वाटण असेल ना तर खूप छान दिसते दिसायला. काळी डाळ आणि हिरवं वाटण भारी वाटतं बघा. आता हे मिक्सरचं भांडं धुवून घेते. थंडच पाणी, आता याला काही गरम पाण्याची गरज नाही आहे. आणि दीदी बोलली पातळ बनव, आज पातळ बनवणार आहे, खूप घट्ट नाही ठेवणार आहे मी. हे असं गरम गरम प्यायला खूप छान लागतं, त्यामुळे पातळ पाहिजे.
आणि थोडंसं पाणी घालणार आहे. बाजरीची भाकर आणि घुट्ट एकदम भारी खायला, कांदा लिंबू. हे सगळं उकळत आहे. दुसऱ्या ताईंना बोलवलं आहे काम करायला. हे बघा, चहा ठेवला आहे त्यांच्यासाठी मी, कारण मला 2 दिवस खूप त्रास झाला कामाने. तर डाळ उकळती काढून घेते, नंतर तुम्हाला दाखवते फायनल. बघा, अशी उकळून अशी झाली. गॅस बंद केला आहे मी. छान अशी हिरवी तरी पण आली वरती आणि खूप घट्ट पण नाही झाली, खूप पातळ पण नाही. अशी दिदीला पाहिजे होते. भाभीला दिले चहा बिस्किट ओतून ठेवले, पण ते घेतलं नाही. ते आल्या दुसऱ्या ताई त्यांना, कारण त्या हिंदीत म्हणून भाभी बोलावं लागतं त्यांना. चला, हे काढून घेते आता टोपामध्ये. तर हे बघा, हे आपलं उडदाच्या डाळीचं घुट्ट. कलर बघा एवढा भारी दिसतोय ना आज, मस्त हिरवा गार राहिला कलर. गरम याच्या झाकण नाही ठेवलं ना तर कलर चांगला राहतो. गरम झाकण ठेवलं तर कलर थोडा पिवळा पडतो. तर असं झालं, पातळ पाहिजे होती तिला, आज मी खूप पातळ बनवलं आहे. कांदा लिंबू कापून ठेवलं आहे. गरम भात आहे बघा, वाफा निघतायत. गरम भात दिदीला पाहिजे. आणि यश जेवून गेलाय. हे बघा, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, गुट्ट्याबरोबर बाजरीची भाकर आणि ज्वारीची पण ज्यांना पाहिजे त्यांना. आणि हे सगळं इकडे ताईंचं आवरून झालंय, ते सगळे आवरून वगैरे गेलेत. आता हे भांडी लावायचं मला काम राहील संध्याकाळी. झालंय तिथे हे सगळं. तर आता झालंय सगळं आवरलंय. ताई ते आवरून गेल्या. मी आता भांडी बिंडी लावते थोड्या वेळाने, लगेच नाही. जेवण वगैरे झाल्यावर हे भांडे घासायच्या अगोदर ते भांडे लावून देणार. तर चला ठीक आहे, आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.